तर जय गुजरातच्या या नाऱ्यावर टीका झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली आणि ठाकरे सेनेला उत्तर दिलं. पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंनी जय गुजरात बोलतानाचा एक व्हिडिओ दाखवला. तसंच गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का असा सवालही विचारला. तर उद्धव ठाकरे महाराष्ट्रात नाही तर गुजरातमध्ये बोलले असं उत्तर संजय राऊत यांनी दिलं आहे.
आप आगे चलो, हम साथ हैं.
तू बाजूला.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
हे एक झालं. हे आताची उबाठा आहे, त्यांच्या अधिकृत पेजवर आहे आणि गुजराती भाषेतच आहे. मुंबई मुंबईमा जलेबी आणि फाफडा, उद्धव ठाकरे आपडा, असं कोणाचं आहे? हे शिवसेनेचं अधिकृत पेज आहे, उबाठाचं आताचं, बरोबर. त्यानंतर आणखी एक घ्या. हे काय? हा काय बरोबर, हे कोणाचं आहे? आणि त्यामुळे बघा कसं आहे, ह्याच्यामध्ये एकच आहे, गुजरात पाकिस्तान आहे का? पहिली गोष्ट, गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का?
हे मिंध्यांचे लोक जे आहेत हे बिंडोक आहेत. ते मी यासाठी म्हणतो की तो जो व्हिडिओ आहे तो गुजरातचा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये गांधीनगरला जी सभा झाली, अमित शहांचा उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासाठी अहमदाबादला पायघड्या घातल्या होत्या अमित शहाने, आपको आना ही पडेगा, आपको आना ही पडेगा. त्यावेळच्या सभेमध्ये, गुजरातच्या सभेत बोलले जय गुजरात, महाराष्ट्रात नाही बोललेत. मी जे म्हणतो नाही बिंडोक लोक आहेत ते त्यासाठीच म्हणतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.